शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. संध्याकाळचे 6, 6:30, 6:30, 6:45 वाजले. तर म्हटलं काढावा थोडासा व्हिडिओ आजचा टाकाय पुरता. तर काय नाही, थोडीशी गणगण होती दवाखान्याची. दिवसभर घरातलेच कामं आवरत होते. नाताला ॲडमिट करेल होता आज दवाखान्यात, त्याला सोडवायला गेली ती दवाखान्यामध्ये. ते डॉक्टर लोकांचे तर आता खूपच मनमानी कायदे झाले. म्हणजे त्यांना मनाला वाटलं तेवढी बिलं काढते. त्यांना वाटतं यांना काही कळतच नाही लोकांना. पेशंट तर म्हणजे आजारी, घरात कोणी आजारी असलं तर माणूस थोडंसं वेड्यातच निघतं म्हणा, पण डॉक्टर लोक जास्तच वेड्यात काढीत्या. आमच्या इथल्या डॉक्टरनी लहान बाळाला सलाईन लावली होती 3 दिवस, म्हणजे घरी सोडून द्यायचा तो सलाईन संपल्यावर. तर 3 दिवसाचं त्यांनी 6,000 पाच म्हणजे 5,200 रुपये बिल काढलं त्यांनी. मेडिशन वेगळं, मेडिशनवाल्याचं वेगळं बिल. आणि 3 दिवसाचं म्हणजे तिथं काय राहत नव्हते बरं का, 2, 2.5, 3 तासच सलाईन संपून जायचं आणि नंतर घरी सोडून द्यायचे. तर 3 दिवसाचे त्यांनी, नाही 3 दिवसाचे नाही, 2 दिवसाचे त्यांनी 5,200 रुपये बिल काढलं आणि पहिल्या दिवसाचे त्यांनी 1500 का 1600 रुपये घेऊन टाकले ते रोख रोख घेतले ते. त्याला वाटलं परत येता का नाही आहे. आणि फक्त 3 दिवसाचा कोर्स होता तो, तर मग 2 दिवसाचे त्यांनी 5,200 घेतले, पहिल्या दिवसाचे 1600 रुपये घेतले. असं एवढं बिल त्या डॉक्टरनी काढलं. तर मी घरीच होते, मुलगा गेला होता दवाखान्यात त्याला सोडवायला. मग मला परत म्हणजे मलाच जावं लागलं ते दवाखान्यामध्ये डॉक्टरला विचारायला, एवढं बिल तू कसं काय घेताय बा तुम्ही? तर कशाचे डॉक्टर लोक बोलू द्या त्या का, आम्ही एवढं करतो ना, आम्ही तेवढं करतो ना, आमचा गुण येतो म्हणून. मग डॉक्टर लोकांचं गुण यायलाच पाहिजे ना. गुण नाही आला तर त्यांनी दवाखानेच चालू नाही करू ना, बंद करून टाकावा ना दवाखाने. गुण येतं म्हणूनच कोणी पण दवाखान्यात जातं ना. तर खुशाल म्हणे माझा गुण येतो पेशंटला, मग गुण येतो तर कशाचे पैसे काढायचे का लोकांनी, लोकांजवळून? असे निर्लज्ज डॉक्टर राहते काही काही. खुशाल म्हणतो माझा गुण येतो म्हणून मी पैसे घेतो. मग गुण येतो म्हणून मग तुम्ही नियमाने पैसे घ्या ना. बाळानी बेडशीटवर शी शी केली बाळानी, तर बाळाच्या आईला पुसून पुसून काढायला लावलं बेडशीट, आणि बेडशीटचे धुवायचे 200 रुपये लावले त्या बिलामध्ये. आता बाळाला उलट्या जुलाब होत होते तर ते जुलाब होणारच ना. पहिल्या दिवशी उलटी झाली तर त्याचे 200 रुपये धुवायचे घेतले. दुसऱ्या दिवशी शी झाली बाळाला तर त्याचे 200 रुपये घेतले धुवायचे. म्हणजे हा असा कोणचा दवाखाना आहे 200 रुपये बेडशीट धुवायचे घेऊन राहिला हा? असे डॉक्टर लोकांना असे विचारणारच नाही कोणी. शेवटी मला जावं लागलं, मी गेले, मी बोलले त्याला, तेव्हा त्याने ते पैसे कमी केले. नाहीतर पोरांजवळून तर तेवढे लुबडूनच घेतले असते. पोरं कशाचे काय बोलते, पोरं म्हणशील जाऊ दे आता डॉक्टरचं बिलच व्हायले, देऊन टाकू आपण. अशी फसवणूक करत्या डॉक्टर लोकांना नाही का. कधीच कोणी पण दवाखान्यामध्ये जर गेलं ना तर पहिले त्यांना प्रश्न विचारायचा, तुम्ही कशा कशाचं बिल लावलं हे आम्हाला दाखवा म्हणून. नुसते डॉक्टरने बिल तयार करून दिलं ना आपण भरायचं, हे चुकीचं आहे. कधी पण आहे ना बिल भरताना त्या डॉक्टरला पहिले विचारायचं, तुम्ही कशा कशाचं बिल भरा करायला देताय आम्हाला सांगा म्हणून.
काय काय किती किती बिल लावलं, कशा कशाचं ते पहिलं आम्हाला सांगावं ना. तेव्हा ते थोडेसे काटेवर आहे त्या डॉक्टर लोक बरं का, नाही तर डॉक्टर लोक लई येड्यात काढी त्या. आता बेडशीटवर बाळाने शी केली तर मग काय लगेच त्याचे 200 रुपये धुवायचे लावायचे का? हां, किती विचित्र डॉक्टर म्हणावं तो. अशी फसवणूक करत्या. तर खरंच कोणी जर गेलं ना दवाखान्यामध्ये तर पहिले डॉक्टर लोकांना प्रश्न करायचा, तुम्ही कशा कशाचं एवढं बिल लावलं, आम्हाला मेडिसिन तर तुम्ही बाहेरून आणायला लावत्या, मग तुम्ही एवढं बिल कशाचं घेताय? त्यांना हा प्रश्न पहिला विचारायचा, नाही तर ते लोकांना बरोबर लुटते हे डॉक्टर लोक, लय लुटी त्या डॉक्टर लोक. मी तर काही त्याला एवढे पैसे दिलेच नाही. त्यांनी मला 5200चं बिल द्यायला होतं, मी त्याला 2500 देऊन आले. त्यांनी मला जास्त बोलायला पण नाही लावलं. मी त्याला पहिला प्रश्न केला की तू कशा कशाचं बिल लावलं आहे मला हे सांग, आणि बेडशीट धुवायची तू 200 रुपये लावतो आहे तेव्हा तुझे तपासायचे किती लावले तू ते सांग मला. तो गप्पच झाला. तो म्हणे, ओ मावशी तुम्हाला काय द्यायची ते द्या, आणि मी बरोबर लावलं आहे बिल, तर तुम्हाला जे द्यायची ते द्या म्हणे. मग मी 2500 दिले तर गुपचीत घेऊन टाकले त्यांनी. म्हणजे किती लुटा त्या. असं मुलाजवळून 2500 घेतले पण नसते आणि मुलगा बी एवढ्या पंचायती करताना देऊन टाकता म्हणशील झालं डॉक्टरचं बिल देऊन टाका, पण कशा करता द्यायचं डॉक्टरला एवढं बिल? ते जर आपल्या जीवावर पोटं भरते तर त्यांना एवढे बिलं कशा करता द्यायचे कसे बी? तर असे फसवत्या डॉक्टर लोक. तर या डॉक्टर लोकांपासून खरंच सावध राहा. त्यांना खरंच त्यांचं जाब विचारायलाच पाहिजे. असे डॉक्टर लोक राहते. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा मला. रामकृष्ण हरी.